बघा, आम्ही आमच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि जो म्हसोबा देव आहे त्याचे दर्शन आम्ही येथे घेतलेले आहेत सर्वांनी. आम्ही दिव रविवारच्या सुट्टीमध्ये आम्ही शेंगा तोडण्यासाठी आणि पार्टी करण्यासाठी आमच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आणि याप्रमाणे जो आमच्या शेतामध्ये पारंपरिक म्हसोबा देव आहे त्याचे दर्शन आम्ही घेतलेले आहे आणि सर्व मंडळीने दर्शन घेतलेले आहे, कारण की हा आमचा आजी आजोबांपासूनचा देव आहे आणि त्याचे दर्शन आम्ही सर्वांनी नेहमी शेतात गेलो की आम्ही घेत असतो. आणि बघा, तुमच्याही शेतामध्ये काही देव वगैरे असेल तर जरूर सांगा आणि म्हसोबा देव कुणाला माहीत आहे तेही कमेंटमध्ये जरूर सांगा.
काय पडली हे इथं पडली, हे इथं, हे इथं, हे काय तुझ्या डोळ्यासमोर, हे हे काय आहे खाली बघ ना.
याप्रमाणे आम्ही लहान मोठ्यांनी सर्वांनी देवाचे यथाशक्ती आम्ही दर्शन घेतलेले आहेत मनापासून आणि नंतर आम्ही आमच्या पार्टीला सुरुवात केलेली आहे.
दर्शन घे.
लहान मोठे आम्ही सर्व भावंडे, त्यांची मुले, आमचे मुले, येथे लहान मोठे सर्व आम्ही जमलो होतो शेतामध्ये आणि खूप मज्जा केली मैत्रिणींनो, खूप मजा आली. बघा, शेतामध्ये मजाच काही वेगळी असते. आपण एरवी चार भिंतीच्या आत जीवन जगत असतो, परंतु जी मोकळी हवा आहे, मोकळा जो उजेड आहे तो आपल्याला शेतात गेल्यावरच कळतो. शेताचं जे वातावरण आहे ते काही अनेकच असतं बघा आणि त्याचा आनंदही हा शब्दामध्ये मांडणं शक्य नाही. आपल्याला एरवी सूर्यप्रकाश बघण्यालाही खिडक्या दरवाजे उघडावे लागतात आणि इथे बघा, हा सूर्यप्रकाश, ही हवा ही कशा मिळालेली आहे. याप्रमाणे बघा, सर्वजण व्लॉग काढत आहेत, चिल्ले पिल्ले. येथे आम्ही सर्व बहीण भाऊ त्यांची मुले जमलेलो आहोत. आता आम्ही जेवण करून निवांत क्षणी बसलेलो आहोत.
हाय, आम्ही आलेलो आहे शेतामध्ये.
कशाला
आमच्या सर्व मंडळी जमलेली आहे.
पुढे?
Hello hello hello, Rishi hello म्हण.
Hello hello,
घाल त्याला.
हे दाखव.
धनु शेंगा खायली फक्त.
ही आमची भाची शेंगा खातीये तुरीच्या.
धनु शेंग धनु काय शेंगा खाती, बोर खाती, चिंच खाती.
डब्बे घेऊन आलेलो आहे आम्ही एन्जॉय करण्यासाठी पार्टी.
अरे ती खरंच ना रे भाई, तिने मटण बी खाल्लं, ते
तू साव्या मजल्यावर तुला काय होतं का? सहाव्या मजल्यावर काय होतं तुला?
सर्व शेत.
चिकन बी खाल्लं, ते रात्री खायली.
घर घेतलं सहाव्या मजल्यावर, तर येईल भीती वाटते का?
तुला काय करायचंय?
काय बाय टोका मामा तुझ्यापेक्षा अजून कमी क्लिअर नाही होणार.
सोनू घे. वरती यायला
ते भेटत नसते बाबा.
सावा मला कशी धंदे
क्लिअर तर माझं नाही आहे. तुला पुढच्या एक महिनाच ट्रीटमेंट असेल तुझ्या.
नाही, अजून क्लिअर नाही, परत दवाखान्यात जाऊन.
हाय, आता आम्ही चाललेलो आहे तुरीच्या शेतामध्ये तुरी तोडण्यासाठी. तुरीच्या शेंगा आम्ही तुरी तोडण्यासाठी चाललेलो आहोत. माझा मुलगा माझ्यासोबत आहे. आता तुरी तोडताय आम्ही. बघा शेंगा कशा लागलेल्या आहेत. बघा शेताचा नजारा, सर्वजण आहेत शेतामध्ये. आज आम्ही पार्टी करण्यासाठी आलेलो आहोत आमच्या शेतामध्ये आणि येऊन सुंदर वाटतंय. वातावरण पण बघा सुंदर झालेलं आहे. बघा, शेताचा नजारा एकदम छान झालेला आहे. इथे तुरीचे झाडं आहेत आणि आम्ही आता तुरीच्या शेंगा तोडणार आहोत तुरीमध्ये. बघा खूप सुंदर शेंगा लागलेल्या आहेत.
बघा आता डबे खाऊन झालेले आहेत आणि जेवणं झाल्यानंतर आम्ही आता तुरीच्या शेंगा तोडण्यासाठी निघालेलो आहोत. शेत भरपूर मोठं आहे आणि ऊस, तुरीच्या शेंगा वगैरे सर्व लावलेले आहेत आणि त्याच आम्ही तोडण्यासाठी आता निघालेलो आहेत सर्वजण. आणि बघा आता आपल्या आपल्या पिशव्या सर्वजण घेऊन आलेले आहेत.
सर्व नजारा, सर्वजण इथे जमलेले आहे. छोटे मंडळी, मोठे मंडळी. आज सुट्टी आहे स्कूलला, त्याच्यामुळे बघा शेतामध्ये नजारा छान, तुरीचा नजारा तुम्हाला दाखवत आहे. बघा सुंदर शेत दिसत आहे. ऊस आहे इकडे, ऊस आहे, तुरीच्या शेंगा आहे.
होय, कुठे चालली का आत्या? धनुचा व्हिडिओ काढ आत्या.
हे बघा कशी कामं करत आहे मुलं आमचे.
ती धनु ती धनु कुठे चालली उसात?
बघा सुंदर तुरी आलेले आहेत. तुरीच्या शेंगा आम्ही तोडणार आहोत. बघा तुरीच्या छान छान शेंगा.
मोबाईल घेतला का माझा?
इकडे ऊस आहे बघा. बघा चाललेले आहेत पुढे काही जणी. बघा हा ऊस सुंदर एकदम. इकडे तुरीच्या शेंगा, ह्या शेंगा आम्ही तोडणार आहोत. आता तोडायला आलेलो आहोत आम्ही. सुंदर शेंगा. ऊस बघा, बोरीचे झाडं पण आहेत. बोरीला बोरं लागलेलेच नाहीये पण.
बोर झाड बोर.
सुंदर सुंदर शेताचा नजारा आहे एकदम. बघा मस्त फुले आलेले आहेत एकदम छान. बघा सर्व मंडळी बसलेले आहेत आता आराम करण्यासाठी.
तुमच्या बॅग तिकडे ठेवा, खाली खाली.
हॅलो.
बघा छोटे बच्चे कंपनी सर्वजण. आता जेवण झालेलं आहे सर्वांचं.
ते एक जण तिकडे आहे.
बघा इथे विहीर आहे आणि विहीर विहिरीला पाणी आहे भरपूर. विहीर आहे, विहिरीला बघा पाणीच पाणी आहे, भरपूर पाणी आहे. सुंदर सुंदर वातावरण आहे शेतामध्ये मैत्रिणींनो. आजचा दिवस एकदम भारी वाटत आहे आम्हाला. शेंगा आता आम्ही तोडत आहोत. शेंगा तोडण्याचा आनंद घेण्यासाठी मैत्रिणींनो तुम्ही पण या. ह्या इकडे आमच्या सूनबाई भाऊजाई सगळ्या शेंगा तोडत आहेत. बघ इकडे
हॅलो. शेंगा.
शेंगा. तर या पद्धतीने आम्ही शेंगा तोडायला आलेलो आहोत. चांगले एन्जॉय केलेलं आहे आम्ही पार्टी.
हे बाय
शेंगा तोडणं चालू आहे काम. हे बघा इकडे सर्वजण मदत करत आहे.
कोणाला?
सगळे आपल्या आपल्या कामामध्ये गुंग आहेत, व्यस्त आहेत.
हो तीनशे रुपये द्या आजच्या हाजरीचे.
हे बघा कोणी इकडे आरडाओरडा करत आहे शेंगा तोडण्यापेक्षा एन्जॉय करण्यामध्ये गुंग आहे.
हाजरीचे. ही बाई पैसे देत नाही आम्हाला कामाला.
बघा
हा
शेंगा तोडण्यामध्ये अशी मजाक चालू आहे सर्वांचे.
हा नाईन्टी मारल्याशिवाय काही काम होत नाही आमच्याकडं.
ओ बाई, तुम्ही म्हटलं होतं व्हिडिओ काढल्यावर पैसे देईन म्हणून. व्हिडिओ मध्ये या,
हे बघा हे बघा हे इथे हशी मजाक चालू आहे.
व्हिडिओ मध्ये आल्यावर पैसे द्या म्हणून.
बघा मजाक चालू आहे. शेंगाचं काम हळूहळू होत आहे पण मजाकच जास्त चालू आहे.
ट्रॅक्टरची टारली कुठे? मला वाटलं असं तू रप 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 पुढं.
आता बघा, येथे आम्ही चहाचा आनंद घेत आहोत आणि चहाचा आनंद आम्ही इथे घेतलेला आहे. आम्ही प्लॅनिंग बनवला होता की घरा घरच्यापेक्षा आम्ही शेतात जेव्हा जाऊ तेथे चुलीवरती चहा बनवू आणि तो पिऊ, त्याचा आनंद घेऊ. त्यासाठी सर्व मंडळी बघा जेवण करून निवांत क्षणी बसलेली आहेत आणि चहाची वाट बघत आहेत. असे आम्ही चुलीवरती चहा केलेला आहे. तुम्हाला हा चहा असा प्यायला आवडेल का तो जरूर सांगा मैत्रिणींनो, आणि हे कसं वातावरण वाटलं तेही सांगा. बघा, असं आम्ही जरूर येथे चहाचं आयोजन केलं आणि त्याचा आनंद घेतला आहे. घरच्यापेक्षा तो आनंद काही अनेकच होता, हे वेगळं सांगायला नको. कुणाला आवडेल तेही जरूर तुम्ही सांगा की असं वातावरणामध्ये जेवण करायला आणि चहा प्यायला कुणाला आवडेल ते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते जरूर कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
<laughs>
हो ना.